जय भक्तजनाश्रय नित्यसुखालय अन्तिमबान्धव देहि पदम्। जय दुर्जय शासन केलिपरायण कालियमर्दन देहि पदम्। भक्तांचे आश्रयस्थान, नित्य आनंदाचे माहेरघर आणि कुठल्याही कठीण परिस्थितीत बंधूप्रमाणे संरक्षक असलेल्या देवा, तुझा जय जयकार असो. तुझ्या पायी आम्हाला स्थान दे. जिंकण्यास अत्यंत कठीण अशा दुष्टांना शासन करणाऱ्या, गोपगोपिकांशी क्रीडा करणाऱ्या आणि कालिया नागाचे मर्दन करणाऱ्या देवा, तुझा जय जयकार असो. तुझ्या पायापाशी तू आम्हाला स्थान दे.